हॅलो, आज आपण खेळणार आहोत. पहा बरं, टेबलवर तुम्हाला एक इक्वेशन दिसतंय का? बरोबर आहे का रे? हे चूक आहे. आता तुम्हाला हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. त्याच्यासाठी नियम असे आहेत की कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या. किती स्टिक हलवणार? दोन. चला मग पटकन पटकन या रांगेत आपण सुरू करतोय. चल शुभांगी, तुझ्यापासून सुरू करतोय आपण. कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. हा, शुभांगीने एक स्टिक घेतलेली आहे, आता दुसरी घेत आहे ती. हा, आता ह्या दोन्ही स्टिक तुला पुन्हा ठेवायच्यात आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. 0 केलेलं आहे तू. 0 minus 9 equal to 2 आहे.
पण टीचर, हे असं राहिलं तरी चालेल ना?
हो चालेल, काही हरकत नाही.
हे मोठीच आहे.
हा, मोठी स्टिक आहे ती. काय नंबर झालाय हा वेगळाच? आरशातला 9 झालाय. चला, होतं तसं ठेवा. नेक्स्ट कोण आहे? यशोदा आलेली आहे. यशोदा, कोणत्याही दोन स्टिक हलवायच्यात तुला आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. बघ बरं, कोणत्या दोन स्टिक हलवशील तू जेणेकरून हे इक्वेशन बरोबर होईल. हा, अजून एक स्टिक हलव.
अरे भाई, मेरी जगह
8 minus 0 equal to 2 येतं का रे? नाही नाही, तू प्रयत्न केलाय. चला नेक्स्ट कोण आहे? होतं तसं ठेवा. चला, हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. एक स्टिक घेतलेली आहे.
हे आणली लावू.
हां, बरोबर आहे का रे?
हो हो हो.
हो, बरोबर आहे. अजून एका पद्धतीने आपल्याला हे इक्वेशन सोडवता येत आहे. पाहूया ते कुणाला जमतंय का. चला, होतं तसं ठेवा. 9 minus 9 equal to 0 बरोबर आहे.
लास्ट मध्ये
आता शिवराज आलेला आहे. चल शिवराज, कर.
करून दाखव पटकन शिवराज. एक स्टिक घेतलेली आहे तू, अजून एक स्टिक हलव. 8 + 9 - 2 हे कोणतं इक्वेशन आहे? हा, असं इक्वेशन नसतं. चला, होतं तसं ठेवा. हा, रांगेत यायचे. आता आहे चरण. चरण करून दाखव. 9 + 9 = 2 आहे. हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. हो हो, पटकन दोन स्टिक घ्यायच्यात.
नाही येते.
9 - 9 - 2. चला, नेक्स्ट कोण आहे? फातिमा. दोन स्टिक घ्यायच्यात तुला आणि हे इक्वेशन, हे गणित बरोबर करून दाखवायचं आहे. दोन स्टिक घ्यायच्यात तुला फातिमा. हां, ते नंबर व्यवस्थित तयार व्हायला पाहिजे.
झालं होतं टीचर.
इक्वेशन बरोबर करायचंय. 8 - 9 = 2 येतात का रे? नाही. ठीक आहे, छान प्रयत्न होता. चला, पुढे कोण आहे? होतं तसं ठेवलं. हां, वैष्णवी, दोन स्टिक हलवायच्यात आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचं आहे. 9 + 9 = 2 आहे. चला, थांब 2 मिनिट, तिचा टर्न होऊ दे, मग जा. 9 + 9 = 2. बघ काय करू शकतेस तू.
आलाय.
दोन स्टिक हलवायच्यात तुला. 3 केलेले आहे. एक स्टिक हलवून 9 + 9 = 3 हे इक्वेशन झालेलं आहे. अजून एक स्टिक हलवायची तुला. चल लवकर कर, सगळ्यांना जायची घाई झालेली आहे. 9 + 3, ती स्टिक कुठे ठेवणार? नाही.
-3.
आता सानिया आलेली आहे. चल सानिया, दोन स्टिक हलवायचे आणि हे इक्वेशन बरोबर करून दाखवायचे. हां, 0 + 0 = 2. बरोबर आहे का रे? नाही. छान प्रयत्न केला. पुढे कोण आहे?
टीचर, इथं परत येऊ.
संजना. होतं तसं ठेवा. जर दुसरं सोल्युशन मिळालं असेल
मी जाऊ का टीचर?
चला पुढची या.
तर. हां, संजना आलेली आहे.
उत्तर 2 येईल असं बघायचंय आपल्याला.
दोन स्टिक हलवलेले आहेत संजनाने. 4 + 9 असं झालेलं आहे. 4 + 8. आणि हा नंबर कोणता आहे? आरशातला 6. हे पण बरोबर नाही आहे. होतं तसं ठेव. चला, नेक्स्ट कोण आहे?
घ्या, नाहीतर शटल घ्या आणि जावा तुम्ही. शटल असं खाली.
आता अंजर आलेला आहे. एक स्टिक घेतलेली आहे त्याने. अजून एक स्टिक घ्यायची आहे.
टीचर.
कोणता नंबर झाला तो? नंबर सांगा कोणता झाला. हा ठीक आहे, ती स्टिक घे.
इथून नाही दिसतंय.
मी सांगते आता तुम्हाला सोल्युशन. जमिता राहिलेली आहे. जमिताला घ्यायचं आहे का? चल जमिता, चल पटकन घे. जमिता म्हणते तिला उत्तर येत आहे. येत आहे ना?
पहिलं मी जिंकलोय.
हां, एक स्टिक हलवली तू. तो कुठलाच नंबर होत नाही बाळा. दोन्ही स्टिक हलवल्या. अच्छा, हे केलं होतं अंजरनेच.
मी गेलो होतो.
पुन्हा तू तेच केलेलं आहे.
झालंय बरोबर.
बरोबर पण झालंय, पण पुन्हा तेच केलेलं आहे. चला, होतं तसं ठेवा. आता मी तुम्हाला सोल्युशन दाखवतेच. ह्याचं 2 तयार करा.